shree Swami Samarth. गणगण गणात बोते. तर तीन मार्च रोजी आपल्या शेगावच्या गजानन महाराजांचा प्रगट दिन झाला. तर ह्या निमित्ताने आम्ही सुद्धा महाराजांचं दर्शन करण्यासाठी आलो. डोंबिवलीमध्येच अ, अ, म्हात्रे चौक म्हात्रे चौक इथे गजानन महाराजांचं मंदिर आहे. खूप सुंदर सजावट केली होती, महाप्रसादही होता आणि मी पहिल्यांदा इथे आली आहे, त्यामुळे खूप सुंदर वाटलं मला येऊन. गजानन महाराजांचं बद्दल सांगायचं गेलं की जेव्हा शेगावला यायची त्यांची वेळ झाली तेव्हा त्यांनी स्वामी समर्थांची भेट घेऊन मग ते शेगावला आले होते. शेगावला माझं कधी जाणं नाही झालं, पण खूप इच्छा आहे तेथे जाऊन महाराजांचं दर्शन करण्याची. खूप सु काय खूप सुंदर अशा कथा ऐकल्यात, खूप सेवा केल्या जातात तिथे. इथे पाहू शकता खूप सुंदर सजावट आहे आणि त्यांच्याबद्दल माहिती असे फोटोसुद्धा देखील लावलेले आहेत. तर चला मग दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो महाप्रसादाला. महाप्रसादाला भली मोठी रांग होती. आठ ते दहा महाप्रसादाचा वेळ असल्यामुळे रांग अस रांग होतीच, पण नंबर पटापट आले, आमचा नंबर लवकर आला आणि महाप्रसाद घ्यायची घेण्याचा आनंद आम्ही खूप लुटला. खूप सुंदर प्रसाद होता, तुम्ही पाहू शकता आता. तर बघू शकता महाप्रसादामध्ये भात आहे. महाराजांचं आवडतं प्रसाद म्हणजे झुणका आणि भाकर, ते सुद्धा महाप्रसादामध्ये होतं. मटकीची भाजी होती आणि गोड असं म्हणायला गेलं तर बुंदीचे लाडू आणि जिलेबी होते. त्यामुळे खूप सुंदर महाप्रसाद होता. तुमचंही दर्शन झालं असेल तर व्हिडिओला लाईक करा. shree Swami Samarth.